प्रभू, तुम्ही ख्रिस्त मंडळीला दिलेल्या अधिकाराने, पोप लिओ चौदावे यांच्या अधिकाराने आणि सगळं कार्डिनल बिशप यांच्या अधिकारासोबत आमचा धर्म बिशप स्वामी थॉमस यांच्या अधिकाराद्वारे आणि इथे या Amala Ashramला बेनीफादरांच्या आत्मीय अधिकारांद्वारे आम्ही एकत्र सर्व ख्रिस्त मंडळी बरोबर क्रुसाच्या चिन्हाने इथे उपस्थित सर्वांना अंकित करतो. आता सर्व वाईट शक्ती या क्रुसाच्या गुणाने इथून निघून जाऊन येशूच्या क्रुसाखाली जाऊ दे असा प्रार्थना करून आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचे कृपा, देवबापाची प्रीती व पवित्र आत्म्याचा सहवास आपल्या बरोबर असो, आता, नित्य आणि चिरकाल. आता गणना ग्रंथ अध्याय सहा वचन बावीस ते सत्तावीस पर्यंत या वचना भागामध्ये परमेश्वर मोशाला म्हणाला, अहरोन अहरोन म्हणजे याजका याजक याजक कसे लोकांना आशीर्वाद करायचे. या प्रार्थना, या वचन, वचन शक्ती आहे, जीवन आहे, तुम्हाला माहीत आहे. या वचन बोलून म्हणून आता इथे उपस्थित सर्वांनी फादराबरोबर सगळं फादर लोक फादरांना तुम्हाला आता पवित्र तैलाने तुम्ही सर्वांना क्रुसाच्या गुणाने आशीर्वाद करून तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला येशू दिलेल्या तारण तुमच्या हृदयात, जीवनात, कुटुंबात मिळण्यासाठी प्रार्थना करणार आहे.
येशूचा नाव शैतानाच्या भीतीचा कारण आहे. येशूचा क्रूस, येशूचा वधस्तंभ शैतानाच्या भीतीचा कारण आहे. माता मरियाचे नाव शैतान जबरदस्त घाबरणारे एक नाव आहे. Hallelujah. Praise the Lord. एक एक संत यांच्या नावामध्ये शैतान घाबरत आहे. हालेलुया. एक फादर प्रार्थना करायला उभं राहिलं तर शैतान घाबरतो. हालेलुया. चौघे फादर एकत्र उभं राहून आशीर्वाद दिला तर, हालेलुया, शैतान आरडाओरडा करून निघून पळून जातो.
हालेलुया.
परमेश्वर मोशाला म्हणाला, परमेश्वर मोशेला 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 म्हणाला. अगरोट्याचे मुलगे ह्याने असे सांगाती, अगरोट्याचे मुलगे ह्याने असे सांगाती, तुम्ही इस्राएल लोकांना आशीर्वाद देताना घ्या असे म्हणा. तुम्ही इस्राएल लोकांना आशीर्वाद देताना घ्या प्रेमाने म्हणा. परमेश्वर मोशेला म्हणाला, परमेश्वर मोशेला म्हणाला, परमेश्वर मोशेला म्हणाला, परमेश्वर मोशेला म्हणाला. म्हणूया, मोशेला म्हणाला, परमेश्वर मोशेला म्हणाला, परमेश्वर मोशेला म्हणाला, परमेश्वर मोशेला म्हणाला, परमेश्वर तुला आशीर्वादित ठेवो, तुझे संरक्षण करो. परमेश्वर तुला आशीर्वादित ठेवो, तुझे संरक्षण करो. परमेश्वर मोशेला म्हणाला, परमेश्वर मोशेला म्हणाला, परमेश्वर मोशेला म्हणाला, परमेश्वर मोशेला म्हणाला. परमेश्वर आपला मुख प्रकाश तुझ्यावर पाडो, परमेश्वर आपले मुख प्रकाश तुझ्यावर पाडो, ओ तुझ्यावर कृपा करो, ओ तुझ्यावर कृपा करो. परमेश्वर मोशेला म्हणाला, परमेश्वर पोसेल म्हणाला, परमेश्वर पोसेल म्हणाला, परमेश्वर पोसेल आपण म्हणूया. परमेश्वर पोसेल म्हणाला, परमेश्वर पोसेल म्हणाला, परमेश्वर पोसेल म्हणाला, परमेश्वर पोसेल म्हणाला.
पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. माझा प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरानो आणि माझ्या प्रिय फादरानो आणि सिस्टरानो, Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. माझ्या प्रिय बंधू भगिनीनो, आपण एक सत्य जाणत आहे की आपल्या आयुष्यामध्ये आपल्या सोबत कोणतरी आहे हे विचार आपल्या आयुष्यामध्ये एक बदल घडवणारी गोष्ट आहे. Praise the Lord. Hallelujah. खरोखर तुमच्या सोबत कोण आहे? सोबत उभं राहणारा कोण आहे का? Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. मी इकडे तिकडे जगामध्ये ऐकलेलं आहे, लोक एकमेकांना विचारताना, तू माझ्या सोबत आहेस का? हालेलुया. काउन्सिलिंगच्या वेळी नवरा बायको वगैरे काउन्सिलिंगला येताना कधी कधी बोलतात, Praise the Lord. Hallelujah. Father, हिने मला साथ दिला म्हणून मी आज इथपर्यंत पोहोचलो. हालेलुया. हिने मला सांगितलं मी तुमच्या सोबत आहे म्हणून. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. मी सोबत आहे म्हणून बोलण्यासाठी धाडस घेणारे जे लोक आहेत ते मोठा आशीर्वाद असलेले लोक आहेत. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. प्रभू येशू किंवा पवित्र ग्रंथ आपल्या समोर एक धोरण देत आहे. ते धोरण असे आहे. हालेलुया. या जगातील सर्व लोक कधी ना कधी कुठेतरी आपल्याला सोडून गेलेले एक अनुभव आपल्या आयुष्यामध्ये येऊ शकतात. हालेलुया. नवरा बायकोला वचन देत आहे, मी मरेपर्यंत तुझ्या सोबत आहे. तरी अधून मधून आपल्या मनामध्ये एक शंका येऊन जाणार, माझी बायको माझ्या सोबत आहे का? कधीतरी आपल्या आयुष्यामध्ये एक शंका येऊन जाणार, माझा नवरा माझ्या बरोबर आहे का?
Hallelujah,
Hallelujah.
Hallelujah, hallelujah. प्रियानो, देवाने दिलेल्या नवऱ्याला कुठेही रिप्लेस करायचं नाही. हालेलुया. देवाने दिलेल्या बायकोला कुठेही कोणी रिप्लेस करायचं नाही. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. आजच्या पवित्र वाचनामध्ये प्रभू येशूने एक सुंदर वचन बोलले, तुम्ही सर्व लोक मला सोडून गेला तरी, पुढे बोला, मी एकटा नाही. वेळ येणार, तुम्ही सर्व लोक पळून जाणार. हालेलुया. तुम्ही सगळ्यांच्या सगळे पळून गेले तरी मी कधी एकटा नाही. सगळ्याचे सगळे पळून गेले तरी मी कधी एकटी नाही. हालेलुया. स्वर्गाकडे गेलेले येशू ख्रिस्तानी आपल्याला दिलेले एक खूप मोठा एक जाणीव आहे, मी कधी एकटा नाही, मी कधी एकटी नाही. सर्व लोक पळून गेले तरी माझ्या सोबत कायमचे आहे असं कोणतरी आहे, ते माझा प्रभू आहे. Hallelujah, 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 hallelujah. ज्यांच्या सोबत प्रभू आहे ते एकमेकांना पाठिंबा देणार आहे. ज्यांच्या सोबत प्रभू आहे म्हणून ज्यांना माहिती आहे, त्यांना जाणीव आहे, ते लोक एकमेकांना पाठिंबा देणार. Praise the Lord. Hallelujah. मी पाहिलेली एक गोष्ट असे आहे, माझा सख्खा भाऊ, हालेलुया, पवित्र आत्म्याची कृपा मिळालेली व्यक्ती होती. आमच्या पॅरिशमध्ये, शेजारच्या पॅरिशमध्ये किंवा आमच्या धर्म प्रांतामध्ये वगैरे काहीतरी नवीन चालू होत आहे, हालेलुया, पाठिंबा द्यायला लोक कमी आहे म्हणून दिसले किंवा पाठिंबा द्यायला लोक धाडस घेत नाही म्हणून दिसले, काम चांगलं असेल तर, हालेलुया, त्यामध्ये कितीतरी प्रकारचा रिस्क असला तरी, हालेलुया, माझा भाऊ त्यांना सांगायचा, तुम्ही पुढे जा, पाठिंबा द्यायला मी सोबत आहे. नुसतं जा म्हणून सांगणे नाही, शेवटपर्यंत पाठिंबा देणार. सगळे लोक पळून गेले तरी शेवटपर्यंत उभं राहणार. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. तुमच्या हृदयामध्ये पवित्र आत्मा असेल तर तुम्ही नवऱ्याला पाठिंबा देणार.
तुमच्या हृदयामध्ये पवित्र आत्मा असेल तर तुम्ही बायकोला पाठिंबा देणार. हालेलुया. तुमच्या हृदयामध्ये पवित्र आत्मा असेल तर चांगला जे काही कामकाज आहे सगळ्या गोष्टीला तुम्ही पाठिंबा देणार, सोबत उभे राहणार. Hallelujah. Praise the Lord. हे पवित्र आत्म्याच्या कार्याचा एक आशीर्वाद आहे. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. स्वर्गाकडे गेलेल्या येशूने आपल्याला दिलेली एक मोठा जाणीव आहे, मी तुमच्या सोबत आहे. हालेलुया. जसे पिता माझ्यामध्ये राहत आहे, मी पित्यामध्ये राहत आहे, तुम्ही माझ्यामध्ये आणि पित्यामध्ये राहत आहे आणि आम्ही तुमच्यामध्ये राहत आहे.
माझं नाव ग्रेसी मॅन्युएल परेरा, विक्रोलीवरून आलेली आहे. तर माझा पहिल्या वेळेस आलं तेव्हा माझ्या गळ्याला पट्टा होता, कमरेला पट्टा होता, दोन्ही पायांना पट्टे होते. तर दोन हजार तेवीसला आलं तेव्हापासून पट्टा सुटला. आणि त्याच्यानंतर आता ज्या दिवशी यायचं इथे शुक्रवारी, त्या दिवशी लोकल डॉक्टरकडून मी औषध घेतला औषध घेतला आणि चार फक्त चार गोळ्या घेतल्या, त्याचं मला इन्फेक्शन झालं. पुन्हा घरी डॉक्टर आणला, घरी डॉक्टर आणला, सांगितलं हिला आता कुठे पाठवू नका. सून बोलते तिला उद्या बाहेर जायचं आहे, तो अजिबात कुठे पाठवू नका. रात्र उठली उलटली, सकाळी सहा साडेसहा झाले, उठलू, तोंड वगैरे असं सुजलेलं, पूर्ण एलर्जी झाली आणि पोटात किल मारताना मला काय दिसत नाही, चालता येत नाही अजिबात. मुलगा असून बोलले आता तू कुठे जाऊ नको, घरात का बस आणि आराम कर. सकाळी उठलो, आंघोळ वगैरे केली, सर्व कामाला लागलो आणि तयारी केली. नातनी उठली, ती बोलते नानी तू आता जाऊ नको, तुझं होट बीट सगळं सुजले, तुला तर बघ, तू ते गेलीस तुला बघेल कोण. तर माझ्या संगाती जीजस आहे, तो माझा सांभाळ करील. आणि निघून आलो. ते देवाला धन्यवाद कोटी कोटी Amala Ashramच्या आईला म्हणून आभार मानतो.
प्रभू तुम्हा बरोबर असो. तुमच्यामध्ये कोणाला तरी पाठ.
ती पाठीच्या भागामध्ये चमक भरल्यासारखा होत आहे आणि निरंतर त्रास होत आहे, त्या व्यक्तीला येशू आता स्पर्श करत आहे. असे कोणतरी आहे ज्यांच्या पायाच्या मांडीचा, एका पायाच्या मांडीचा पाठीमागच्या भागामध्ये निरंतर दुखणे आहे, प्रभू त्यांना स्पर्श करत आहे, बरे करत आहे. छातीमध्ये दडदडपणा येत आहे असे कोणाला तरी छातीमध्ये हे जे त्रास होत आहे, जे दडपण होत आहे, त्यामध्ये प्रभू आशीर्वाद करत आहे, त्यांना बरे करत आहे. तुमच्यामध्ये कोणतरी एका व्यक्तीला निरंतर वाटते या जगामध्ये माझा कोणी नाही. हालेलुया. येशू त्या व्यक्तीला मार्गदर्शन देत आहे, मी निरंतर तुझ्या सोबत आहे म्हणून. पोटातील त्रास सदोदित होत आहे असे कोणतरी आहे. पोटाच्या वरपासून खालीपर्यंत पोटातील त्रास होत आहे, त्या व्यक्तीला येशू स्पर्श करत आहे. डोळ्याच्या मध्य भागामध्ये डोळ्याला काहीतरी त्रास, तक्रार होत आहे, अशा एका व्यक्तीला प्रभू येशू स्पर्श करत आहे. ऍसिडिटीमुळे निरंतर त्रास होत आहे असे कोणाला तरी, पायाच्या गुडघ्याच्या भागामध्ये त्रास असलेल्या कोणाला तरी पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. हालेलुया. तुमच्यामध्ये कोणतरी खूप दुःखी आहे, तुमच्या मनामध्ये एक शंका येत आहे, सर्व लोक मला सोडून जाणार का? माझा म्हणून मी ग्रह धरलेले सर्व लोक सोडून जाणार का? हालेलुया. हालेलुया. त्या व्यक्तीला प्रभू आता मार्गदर्शन देत आहे. कोणतरी एक व्यक्ती आहे ज्यांना कधीतरी डोळे बंद करून बसले तर नको असा काही विचित्र चेहरा, विचित्र चित्र वर समोर येत आहे, असा त्रास ज्यांना होत आहे अशा कोणाला तरी पवित्र आत्मा स्पर्श करत आहे, त्यांचे मन शांत करत आहे, त्यांना परमेश्वर सांत्वन देत आहे. छातीमध्ये पोटातील अपचनामुळे छातीमध्ये त्रास होत आहे असे कोणाला तरी पवित्र आत्मा आता स्पर्श करत आहे. शरीरातील काही अलर्जीच्या त्रासापासून परमेश्वर अनेकांना सुटका देत आहे. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.